जरांग्या मायाशी नादी लागू नको, asstrocity घालून लावून त्यावर, समजलं का? जरांग्याचे कोणते ते चोयनी असन, नाळ्याचे चड्डीचे चोयनी असन ते लोक, त्याला माई एकच म्हणणं आहे, फक्त मला शिव्या देऊन दाखवा तुम्ही आता. तुम्हाला काय वाटते? हा खरं बोलू शकत नाही. अरे मराठा बांधव तुमच्या संघ नाही आहे, हे लक्षात ठेवजा जरांग्या. मराठा बांधव संघ नाही आहे, तूच आहेस मराठा बांधवाला आरक्षण न देणारा, तूच आहे जरांग्या, तूच आहे. तुझ्यामुळं सात पर्सेंट जे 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 शोषित पीडित वंचित मराठा बांधव आहे ना, त्यांना त्यांच्यामुळे तुला आरक्षण नाही भेटलं, समजलं काय? तू आहेस त्यांना त्याला आरक्षण देणारा तू नाही आहे, समजलं? बाबासाहेब होतोय आरक्षण देणारे. जेव्हा देशमुख साहेबांची गाडी फिरली होती, देशमुख साहेब कोण आहे माहिती आहे तुले? कोण आहे? पंजाबराव देशमुख, विद्यापीठांचे जनक, कृषी तज्ज्ञ. त्यांची गाडी फिरली होती, दगड मारले होते त्या दोन तीन पर्सेंट वर्चस्ववाल्यानं. आम्हाला आरक्षण नाही पाहिजे, दलित थोडे आम्ही एले तेले तेले देऊन द्या आरक्षण. हा, आणि बाजूचे लोक आरक्षण घ्यायला आले होते, ते तेले घेऊ दिलं नाही त्या. हा, आणि काय सांगतो तू स्वतःच तुझ्या जातीचा गुन्हेगार आहे. येले झोळा रे बाबा, येले झोळा मराठा बांधवांनो, येले झोळा. यांच्यामुळं तुम्हाला आरक्षण भेटलं नाही, हे असे यांच्यामुळं. आणि आता आरक्षण मागून राहिले, नाही तर आता म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटलं असतं, मेटा आरक्षण भेटलं असतं दादा, समजलं काय? माझ्या सहा पाच पर्सेंट जे माझे शोषित पीडित वंचित मराठा बांधव आहेत त्यांनाही आरक्षण भेटलं असतं, या गौशामुळे भेटलं नाही, समजलं? एका बाजूनं माया आजा आहे, दुसऱ्या बाजूनं माया बाप आहे. jarange patil दे शिव्या मले, शिव्या दे, asstrocity त्यावर दाखल करतो, दे शिव्या, दे शिव्या आता मले. माझ्या बापाचा कायदाच तुला आता सांग सांगन का कायदा काय असतो, दे asstrocity लावतो त्या नावानं, फक्त शिव्या दे मले आता, धमक्या दे, माझा नंबरही टाकतो त्याच्यात, मोबाईल लाव मले फोन. आरक्षण पाहिजे, आरक्षण देणारा चालत नाही jarange patil तुले. हा, उपोषण करायच्या वेळेस माझ्या बापाचा फोटो दिसला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो होता, माझ्या आजाचा फोटो होता, हा बाजूला गणपती महाराजचा फोटो होता, आणि माझ्या बापाचा फोटो लावता नाही आला तुले. हा, काही शरम गिरम आहे की बस? आणि जातीवाद करून राहिला, भांडणं लावून राहिला. एक विचार केला का तुम्ही, बाबासाहेब नसले असते तर काय झालं असतं? बाबासाहेब नसले असते तर काय झालं असतं? आरक्षण आरक्षण भांडताच नसतं आलं, भांडणं नसते झाले. आरक्षण आरक्षण आहे ना, आरक्षण आरक्षण मागितलंच नसतं कोण आरक्षण आहे ना. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर jarange patil उपोषणाला बसला नसता, आरक्षण मागितलं नसतं त्यानं, बरोबर नाही काय? भांडणं नसतं झाले. कारण की भरपूर मराठा बांधवाचे तुझं म्हणणं एकच आहे, आम्हाला आरक्षण नाही तर सगळ्यांना आरक्षण नाही, आम्हाला आरक्षण ख देत नाही तर कोणाला आरक्षण देऊ नका, सगळ्यांचं आरक्षण खतम करून टाका.
आहे नाही का? बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर काय झालं असतं? शोषित, पीडित, वंचित, S C, S T, O B C, आदिवासी जेवढे काही खालच्या दरावाचे वर्ग आहे ना, त्यांना कुत्र्यासारखं जगा लागलं असतं. त्यांचा बाट झाला असता, त्यांना सावलीची विटाळ राहिला असता त्यांचा. कारण बामणानं एवढी त्यांच्या शोषित पीडित याच्या जनतेवर एवढं कुत्र्यासारखं अत्याचार केले तर सांगू शकत नाही. कुत्र्याला तरी इज्जत राहते माय, पण माणसा माणसाच्या पोटात जन्माला आला माणूस, त्याला माणसासारखं जगता येत नव्हतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला बोलण्याची लायकी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला इथं तिथं फिरण्याची लायकी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला श्वास घ्यायची लायकी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला बघण्याची लायकी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला बोलता आलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला छुआछूतमध्ये राहिलो असतो. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला माणूस म्हणून ओळखण्याची लायकी नाही नसती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते आम्हाला बापाचं नाव नाव लागलं नसतं. आम्ही म्हटलं म्हणू शकलो असतो का आम्ही कोण आहे म्हणून. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमचं नाव आम्हाला भेटलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमचा लोकाला वास आला असता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते कुत्र्याने जगा लाग जगावं लागलं असतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला मातीत मरावं लागलं असतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमच्या आई बहिणीवर बलात्कार दररोज राहिला असता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमच्या आई बहिणीचा अवयव किती वाढला हे बामणाने पाहिलं असतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमचा विटाळ झाला असता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला पाणी प्यायची उजागिरी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर मी बोलून राहिलो ना हे बोलता आलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर बोल नसले असते तर खरं बोलता आलं नसतं आम्हाला. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला कुठं जायची उजागिरी नसली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला जगता आलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर माणूस म्हणून माणसासारखं जगता आलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर कुत्र्यासारखं वनवन फिरायला लागलं असतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला गावाच्या वाड्याच्या बाहेर टाकलं असतं.
बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला शिक्षणाचा अधिकार राहिला नसता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमच्या आया बहिणीचा दररोज बलात्कार झाला असता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर छुआछूत जास्त झाली असती. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर बामणाच्या कोळ्यानी आम्ही मेलो असतो. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला जगाच्या वेळेस आम्हाला फक्त शिव्या दिल्या असत्या लोकांनी, विंटाळ केला असता, पाणी प्याची उजागिरी नसली असती. तर बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला चार चौकात बसता नसता आलं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला चार चौकात बोलता नसता आलं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्हाला आमचा जातीचा सरपंच जन्माला आला नसता. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्ही केंद्रात राहिलो नसतो. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्ही राज्य राज्य घटनेत राहिलो नसतो. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्ही चार चौकात बस बसायच्या वेळेस आम्हाला बोलता आलं नसतं. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आमचा माणसं मुख्यमंत्री प्रधानमंत्री राहिले नसते. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर आम्ही माणसासारखं माणसाच्या पोटात जन्माला येऊन आम्हाला माणसासारखं जगता नसतं आलं, कुत्र्यासारखं जगता आलं असतं. तुम्ही विचार करा. बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई बघा, त्यांची विचार बघा, त्यांनी आम्हाला संविधान दिलं. आणि आरक्षण हे एक त्याचा एक काय गाभा आहे, तसं शरीराचा एक हार्ट असते, हृदय असते. कारण हृदयाचे ठोके बंद पडले तर शरीर खराब होऊन जाते, शरीर मरून जाते. तसं हे आरक्षण म्हणजे एक हृदय आहे आर संविधानाचं. आणि ते आरक्षणच नसलं असतं तर संविधान काही कामाचं नाही. विचार करा. आणि jarange patil aarshan aarshan खेळून राहिला. त्या अंगणवाडी नापासले काय माहीत काय आहे, त्याला असं वाटलं हुकुमशाहीने आरक्षण भेटते. त्याने म्हटलं का जी आर नाही लागू केला तर आम्ही दूध पाणी बंद करून टाकून मुंबईचं हे करून टाकन, ते करून टाकन, कत्तलखानी करण, हे करण. धवसा देऊ नको, कायद्याने खेळ, तर जेलात जा लागन, जेलात सडा लागन, जेलात सडा लागन. jarange patil जेलात सडा लागन तुम्हाला. जातीवाद करून राहिले, जातीवाद करत असते काय? कोण सांगता तुम्हाला जातीवाद करायचा? महामानव डॉक्टर आंबेडकरांनी जातीवाद खतम केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जातीवाद खतम केला, आणि ह्या माझ्या बापा लोकांनी, आज्याने माझ्या बापानं हेच कामं चालू केले. तुमच्यासारखे जातीवाद खेळले नाही आणि तुम्ही जाती जाती खेळून राहिले, जातीवाद खेळून राहिले. हा सांगा, माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही जातीवाद का करू राहिले? तुम्हाला जातीवाद करायचा असेल तर तुमच्या जाती जातीत करा, काय आहे तर इकडे काय करू राहिले? हा जातीवाद करू नका, नाही तर तुम्हाला जेलात जेल भोगावं लागल, कारण तुम्ही कायद्याचं उल्लंघन करून राहिले. जे jarange patil aarshan मागून राहिले, मागा, मी काम तर ते नाही म्हणत, काही मागा, आम्ही मी काहीच म्हणणार नाही तुम्हाला, विरोधात नाही आहे तुमच्या, तुम्ही माय माझ्या दुश्मन नाही आहे. प्रश्न हा पडून राहिला का तुम्ही आरक्षण मागून राहिले पण कायद्याने घेऊन नाही राहिले, तुम्ही भांडणं करून राहिले, जातीवाद निर्माण करून राहिले, द्वेष पैदा करून राहिले. जो व्यक्ती गावामध्ये एकामेका ठिकाणी राहत होते, ओबीसी बांधव मराठा बांधव राहत होते, ते राहून राहिले नाही. समजलं काय? कायच्यामुळं आरक्षण.
आरक्षण म्हणजे काय jarange patil, तुम्हाला काय माहित आहे? आरक्षण म्हणजे आमचा श्वास आहे, आमचं जेवण आहे. दररोज आम्ही आरक्षणानं झोपतो, दररोज आरक्षणानं जगतो, कारण आरक्षण आम्हाला दिलेलं आहे बाबासाहेबांनी. तुम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे, आम्हाला आरक्षण हा जीव सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आरक्षण आहे आम्हाला. ते नसलं आम्ही जगू शकत नाही. कळलं तुम्हाला? आरक्षण म्हणजे जगण्यासारखं, आरक्षण म्हणजे ज्या बाईच्या पोटातून जन्माला आलो, ज्या माणसाच्या पोटातून जन्माला आलो, माणूस म्हणून जगता येत नव्हतो, त्या आरक्षणामुळे आम्हाला जगता येऊन राहिलं. कळलं काय? ते आमचं आरक्षण. तुम्हाला त्या आरक्षणाची गरजच नाही आहे तशी. तुम्ही तो शिक्षणासाठी म्हणता, शिक्षणासाठी आरक्षण घ्या ना, मी काम तो नाही पाहिजे शिक्षणासाठी, तरी तुमचा माज उतरला नाही. तुम्ही एकच डॉलर मारता, तुमच्या प पंधरा पिढ्या काय करतील, आमची बरोबरी करू शकत नाही. अरे बरोबरी करू शकतच नाही ना, बरोबर आहे ना? काय बरोबरी करू शकणार आम्ही? नाही करू शकत तुमची बरोबरी, कारण तुमच्यासारखे लोक लोक नाही आहे आम्ही, तुमच्यासारखे विचार नाही आहे आमचे. कारण तुम्ही घृण पैदा घृणा पैदा करता, जातीवाद निर्माण करता. जरांगे अंगणवाडी नापास आहेस तू, दुसरं काहीच नाही, आणि जातीवाद पैदा करून राहिला. प्रश्न हा पडून राहिला, जातीवाद निर्माण का करून राहिला? हा, अरे तू एक एक नायक आहे, स्क्रिप्ट लिहिली आहे का त्यांना, त्याच्यावर तू तुले दोरी बांधलेली आहे तुले, आणि तो जो राजकारणातला तुले हालून राहिला इकडे तिकडे, तू त्या तसा करून राहिला, तसा वागून राहिला. नाही तू उलून करतो, कोणाच्या भरोसा उलून करून राहिला एवढा मोठा तू? कोणाच्या भरोसा उलून करून राहिला? तुला काय वाटतं तुझे मराठा बांधव सपोर्टला नाही आहे? तुझ्या बा तुझ्या सपोर्टला नाही आहे मराठा बांधव, कोणीच नाही आहे. दोन पर्सेंट तीन पर्सेंट सपोर्टला आहे, बाकीचे सपोर्टला सपोर्टला नाही आहे तुझ्या मराठा बांधव. मी तुला सांगून देतो, काहून ते वंचित आहे, शोषित आहे, पीडित आहे. आणि हे तुम्ही तिघं चौ तीस पर्सेंट चार पर्सेंट लोकांनी त्या मराठा बांधवांना आरक्षण देऊ दिलं नाही. तुम्ही तुमच्या जातीचे तुम्हीच गुन्हेगार आहात. समजलं काय? झोमते का जरांग्या? तुमच्या जातीचे तुम्हीच गुन्हेगार आहात, कारण सात पर्सेंट शोषित पीडित आहे, वंचित आहे. समजलं काय? मजूर वर्ग आहे मराठा बांधवमध्ये, हे मला माहित आहे. आणि त्या कारणामुळं तुम्ही तुमच्या वर्चस्वामुळं बिचारे गरीब जे शोषित पीडित वर्ग होते मराठा बांधव, त्यांना तुम्ही आरक्षण देऊ दिलं नाही. हा, ओबीसी बांधव मरून राहिले, मराठा बांधव मरून राहिले, कोणता सोशल मीडिया कोणता इलेक्ट्रॉनिक मीडिया धावून राहत नाही, धावला जात नाही. आणि तू jarange patil मस्त फोर व्हीलरमध्ये इथे तिथं झोम बसतं आणि माईकमध्ये बोलतो, हा, आणि धवसा देतो राजकारणातल्या लोकांना, देवेंद्र फडणवीस धवसा देतं, येले धवसा त्याला धवसा देतं. एक दिवस तुझी धवस तुला जेलात नेणार, समजलं काय? जेलात नेणार एक दिवस तुझी धवस. हा, भांडण लावायचे धंदे करून राहिला. फक्त तू फक्त तू शिव्या दे, मग सांगतो तुले, शिव्या दे फक्त jarange patil, फक्त शिव्या दे तू, मग सांगतो. नाही तू यावर asstrocity दाखल करन पाय. जरांगे पाटीलचे जे जे आहे नाही का आजूबाजूचे जे कार्यकर्ते, त्याचे चोणके, त्याच्या चोण्याचे नाडे, फक्त त्यानं शिव्या द्या, asstrocity दाखल लागूच करतो मी.
फक्त शिव्या द्या. नंबरही सोडतो मी माझ्या व्हिडिओवर. थांब थांब थांब, नाही जेलात टाकन मग समजून तुम्हाला. अरे संविधानानं दिला हक्क आहे मले, कायद्यानं बोलतो, संविधानानं दिलेला आहे, स्वतंत्र आहे मी, मी बोलू शकतो का? कारण बाबासाहेबाचा कायदा आहे, अलत्या भलत्याचा कायदा नाही आहे इथं, बाबासाहेबाचा कायदा आहे, आमच्या बापाचा कायदा आहे. कायदा चल कायद्यानंच चालणार. मा कायदा बोलन तर जरांग्या तुला त्रास करावा लागन, त्या मनानं होणार नाही. इथं हुकुमशाही नाही चालत, लोकशाही चालते जरांग्या. कळलं काय? मी लय दिवसापासून विचार करू राहिलो, लय दिवसापासून विचार करू राहिला. धवसा देऊ देऊ काही होत नसते, धवसा मारूवर होत नसते, धवसा दुसऱ्याला देत जाय, मला देऊ नको. आता मी समजून घेतलं की मी म्हटलं जाऊ द्या, याच्या मनात काय पळाले पुरत नाही. पण मरून राहिले ओबीसी बांधव मरून राहिले, मराठा बांधव मरून राहिले, त्याचं काय, त्याचं परिवाराचं काय सांग बरं. हा बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर तू तू अवकात नसती राहिली तिथं बसायची, उपोषण करायची, हे लक्षात ठेव. ते आरक्षण मागितलंच नसतं ना, कारण त्या गोरीत शोषित पीडित वंचित बहुजनावर त्या अर्राई केली असती, मारलं असतं त्याले, त्या त्याच्यावर तर हुकुमशाही केली असती, हे मला माहित आहे. बाबासाहेब आंबेडकर नसले असते ना तर तुम्ही ते दोन ते तीन पर्सेंट मराठा बांधव आहे ना, त्यांनी हुकुमशाही केली असती, हे मला माहित आहे. बाबासाहेब आंबेडकर नसले असते तर. हा आणि माझा मराठा बांधव जो सात पर्सेंट वंचित आहे, गरीब आहे, कुजलेला आहे, त्याच्याकडे लक्ष देऊन नाही राहिला का नाही? सरसकट पाहिजे, सगळ्यांना पाहिजे, सगळ्यांना काय जे आहे तुम्ही कास्टमध्ये येता आणि मराठा बांधव अर्धे क्लासमध्ये येतात, त्यांना क्लासमध्ये बसवायचं आहे. मी त्यांच्यासाठी पुढाकार घेईन, मी लढन त्यांच्यासाठी. पण जरांग्या तू चुकीनं करून राहिला, चुकीचं कायद्याचं उल्लंघन करून राहिला, आई बहिणीला शिव्या देतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शिव्या देऊन राहिला, तिथं थुकून राहिला, तिथं हागून राहिला आणि चार दिवस समोसे खाऊन राहिला, लोकांना तू उपोषण करून राहिलो. हा चोट्टे धंदे सोडून दे ना, तुला काय वाटते? समोसे खातो तू, हा केळं खातो, चोरू चोरू हागाले जाता, हागाच्या मुताच्या मिशान जाता, तिथंच मुतत होता, हागत होता, बाथरूमला तर गेलाच असन. हा विटामिनच्या गोळ्या घेतं. अरे मला माहिती आहे ना, उपोषण करणारा मध्ये मरत नसते कधी, कधीच मरत नसते. नाटकं चालू आहे दुनियाभराचे, दुसरं काहीच नाही. मराठा बांधवाला गुमराह करून राहिला हे मला माहित आहे. पण मराठा बांधवाच्या डोळ्यात डोळ्यावर पट्टी लागली आहे, त्या कारणामुळं सगळं मराठा बांधव एक नाही आहे. एक जवळ एक व्हा. आणि तुला सांगतो जरांग्या, तुझ्या मराठा बांधव तुझ्या पाठीशी नाही आहे. काऊन? तो मराठा बांधव पाठीशी राहिला असता तर सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहिला असता आणि म्हटलं असतं की नाही दादा माझा jarange patil आमच्यासाठी लढून राहिला. पण लढा, मी काम तो नाही, आरक्षणासाठी लढा लागत असते, समाजासाठी लढा लागत असते, हे बाबासाहेबाचं म्हणणं आहे. पण असं असते का जातीवाद करून लढत असते काय? कोणाच्या ताटातला खात असते काय? त्याला कुत्रं म्हटलं जाते. कोणाच्या ताटातला खातलं खाते ना त्याला कुत्रं म्हटलं जाते. विचार करायची गोष्ट आहे. अरे घे ना आरक्षण, हैदराबादी गॅजेट लागलं भेट लागलं ना तर फारच चांगला लाग भेट भेटू द्या आरक्षण, मी ते म्हणत नाही. पण जातीवाद का निर्माण करून राहिले, जातीवाद का निर्माण करून राहिले, माझं असं म्हणणं आहे. जाती जातीमध्ये वाटला गेला आहे आपण.
हा अमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा, तो तमक्या जातीचा. अरे काय जात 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 लावली? फेका ना ते जात, काही कामाची नाही जात. आपल्याला एक होऊन करायचं आहे. हा, आपल्याला हे दिसत नाही का महागाई वाढली, सगळ्या गोष्टी वाढली, जी एस टी वाढली, ह्या वाढली, ते वाढली, आपण जातीच्या इकडे पडलो आहे. लक्ष तुमचं तिकडेच आहे जाती जातीत. अरे महागाई वाढली, गरीब माणूस मरून राहिला. हा, तेल महागलं, साखर मागले, मीठ मागलं, पीठ मागलं, घर मागलं, सगळ्या गोष्टी मागल्या, सिमेंट मागलं, लोहा मागला, हे सगळं मागलं. याच्यावर तुम्हाला बोलायला सोशल मीडिया कोणी दाखवून नाही राहिली. आणि सगळं ते जाती जातीचं आणि धर्मा धर्माचं दाखवून राहिलं, दुनिया भराचं डोकं खराब करते. हे काय लावलं काय हे मला काही समजून राहिलं नाही. काय लावलं?